नमस्कार, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं असेल पटकन सबस्क्राईब करा. तर आपण आहे ना, चला लोक जॉईन किती होत आहेत बघूयात.
स्वागत. नवीन चॅनल आहे.
येस, मंडळी जॉईन होईपर्यंत थोडंसं थांबूयात आणि मग सुरू करूयात. बरं, इथे ना आपण लाईव्हमध्ये नवनवीन चटण्यांचे प्रकार सुरू केलेले आहेत. नवनवीन नाही, सॉरी, आठवणीतील चटण्या चटण्यांचे प्रकार म्हणू शकतो की मला येस मंडळी जॉईन होतात. सुरेखाजी चिराडकर हाय. तर आजचा हा जो पुढ पुढचा भाग आहे, यापूर्वी आपण खूप सारे चटण्यांचे प्रकार लाईव्ह रेसिपीजमध्ये, लाईव्ह एपिसोडमध्ये बघितलेले आहेत. तर हा तेरावा भाग आहे, म्हणजे बारा चटण्यांचे प्रकार ऑलरेडी बघून झाले आहेत. चला कैरीचंच तुम्हाला सांगते. kairicha आपण panchamrut केलं आहे, ते सरसरीत केलं तर kayras होतो. कांदा kairichi chutney केली आहे, kairicha chunda केला आहे, कांद्याचं करमणं केलं आहे, शेवगाच्या पानांची चटणी केली आहे, तीळ तीळ मिरची, हिरवी मिरची आणि तीळ याचा तिळकूट केला आहे. वेगळी चटणी जाऊन नक्की चेक करा. गाजराची चटणी केली आहे, कच्च्या टोमॅटोची झाली आहे, म्हणजे सीझन वाईज, आणि ज्या विस्मरणात गेल्या तिखमिटलं केलं आहे, म्हणजे बऱ्याच चटण्यांचे प्रकार तुम्ही ऐकले पण नसतील असे आहेत. सो छान छान अशा चटण्यांचे प्रकार आहेत, जाऊन नक्की चेक करा. येस, आता थोडी मंडळी जॉईन होऊ देत, मग आपण रेसिपी सुरू करूयात. कोणाला काही प्रश्न असतील तर कमेंट करून कळवा आणि भारत किंवा जगातल्या कुठल्या भागातून तुम्ही हे पदार्थ बघतात, रेसिपी बघतात ते नक्की कळवा. चेतनाजी निगुडकर, हाय, डायबेटीस फ्रेंडली बुक हवी आहे, अमेझॉनवर उपलब्ध आहे. मधुराज रेसिपी बुक इतकं जरी सर्च केलं तरी तुम्हाला ती पुस्तक ऑर्डर करता येईल. किंवा मग पुस्तक विश्व म्हणून डहाणूकर कॉलनीमध्ये दुकान आहे, त्या दुकानामध्ये पण तुम्हाला ते विकत घेता येईल. रेश्माजी शिंदे, हाय ताई, जेवण झालं का? जेवण झालं, जेवण करत होते त्यामुळे लाईव्ह व्हायला उशीर झालेला आहे. पूर्वाज रेसिपी मराठी, येस, मस्त आहेत सर्व चटण्या, thank you so much. Purva's recipe मराठीला पटकन सबस्क्राईब करा. चेतनाजी नि निगुडकर नाही मिळाली ताई, मला वाटतं आहे अमेझॉनला. एक मिनिट, मी आता ऑन the spot check करते आणि असेल तर तुम्हाला लिंक शेअर करते, नसेल तर मग मी प्रकाशकांना तसं कळवते आणि ते तुम्हाला उपलब्ध करून देतील. Yes, ninety days meal planning आहे आहे डायबेटीस फ्रेंडली आहार नियोजन, only one left in stock आहे, पण आहे. येस, तुम्हाला आता लिंक मला शॉर्ट करायला वेळ नाही आहे, जनरली शॉर्ट लिंक शेअर केली तर बरी पडते, पण हरकत नाही, जशी आहे तशी मी तुम्हाला पाठवते.
सो चेतनाजी मला लाईव्हमध्ये रिप्लाय देता येतोय का बघते, किंवा आमची टीम नंतर तुम्हाला शेअर करेल. चला चॅटमध्ये मिस टाकते लिंक. लाय आत्ता मी लिंक पोस्ट केली आहे डायबिटीस फ्रेंडली आहार नियोजन, तर जाऊन नक्की चेक करा. रश्मीजी कुलकर्णी हाय, चेतनाजी निगुडकर हाय. आजचा आहे ना, आजची ही कोकणातली चटणीचा प्रकार आहे ज्याला तिखटी असं पण म्हणतात. तिखटीचे वेगवेगळे प्रकार म्हणजे वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळे पदार्थ वापरून ही तिखटी केली जाते. तर आज आपण कच्च्या कैरीपासून ही तयार करणार आहोत. अतिशय रुचकर होते, चटपटीत होते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर महिने दोन महिने छान टिकते, खराब नाही होत. रश्मीजी कुलकर्णी तुमच्या रेसिपी खूप आवडतात, thank you so much. चला तर आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आलेला आहे. हे बघा, छान उत्तम प्रतीचा आहे, स्टेनलेस स्टीलचा कप आणि स्पूनचा सेट आहे. त्याच सोबत अगदी माझ्या काळजाचा तुकडा आणि माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं, असं पत्र देखील त्यासोबत तुमच्यासाठी पाठवणार आहे. सो कुठे ऑर्डर करायचं? Madhuraas recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते त्या नंबरवर जाऊन ऑर्डर करू शकता. रेश्माजी शिंदे, पाक केल्यानंतर साखर होते, तर इन जनरल काय होतं ना, पाक करताना जर पाण्याचं प्रमाण कमी झालं किंवा पाक थोडा पुढे गेला, थोडा जास्त शिजला तर ते तसं होतं. त्यामुळे तो त्याच्या शुगर क्रिस्टल्स होऊ नये म्हणून थोडा लिंबाचा रस घालू शकता, पण शक्यतो पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवा. पाणी जरा कमी पडलं तर मग खडे होतात आणि मग पाक जर ओव्हरकुक झाला तरी खडे होतात. विनीताजी किर्लोस्कर, मी घेतले आहे, छान आहे, thank you so much Vinitaji, तुमचे किचन खूप सुंदर आहे. ऋतुजाजी thank you. So मजा सांगते, आम्ही दोन हजार तेरा साली ना जेव्हा पुण्यात आलो त्यानंतर दहा वर्ष आम्ही त्या जुन्या घरात राहिलो होतो आणि ॲडव्हेंचर आपण करतो की नाही, अमेरिकेत राहिलो, अमेरिकेत राहून आलो, मग तिथलं किचन असं असतं तसं असतं, असे एक एक प्रयोग केले आणि सगळे प्रयोग फसले. म्हणजे जर तुम्ही फॉलो करत असाल तर अगदी सुरुवातीला डार्क ब्राऊन रंगाचं किचन होतं, मग वूड कलरचं केलं, मग हिरवं आणि व्हाईट वगैरे केलं आणि मग सगळ्यात शेवटी पांढरं शुभ्र केलं. आणि तेव्हापासून आम्हाला ती थीम जास्त आवडायला लागली, पांढरं शुभ्र किचन. आणि मग स्टुडिओच्या दृष्टीने तो रंग खूप छान सोयीचा पडतो. त्यामुळे तेव्हापासून म्हणजे साधारण मला असं वाटतं दोन हजार अठरामध्ये रिनोव्हेट केलं होतं, लॉकडाऊनच्या आधी एक दीड दोन वर्ष, तेव्हापासून आपण पांढऱ्या शुभ्र किचन ठेवलेलं आहे.
जुन्या घरी पण तेच आहे अजूनही आणि इथे पण हेच आहे. मनीषाजी ताई, तुमचं किचन सुंदर आहे. तुमच्या किचन सुंदर आहे, मी तुम्हाला बरेच दिवसांपासून फॉलो करते. Thank you so much. So जवळपास असे चार ते पाच प्रयोग झालेले आहेत किचनमध्ये. प्रियंकाजी पवार, कुठे राहता? मी पुण्यात राहते. Please try to show. आता पुण्यात राहते. दहा वर्षां दहा बारा वर्षां दोन हजार तेरा म्हणजे जवळपास आता बारा वर्ष झाले अमेरिकेत होते. मंथन सहा महिन्याचा होता तेव्हा आम्ही इथे शिफ्ट झालो. सम्यकजी कांबळे ताई, तुमची आवडती डिश कोणती? मला वरण भात, साजूक तूप, लिंबाचा रस आणि असेल तर पिवळ्या बटाट्याची भाजी, त्यासारखं सुख नाही. चला आपण तिखटी करायला सुरुवात करूया. कच्च्या कैरीची तिखटी करतोय. तर इथे एक छोटीशी कढई घेतली आहे, यामध्ये कच्चे शेंगदाणे घालूयात आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत, करपवायचे नाहीयेत, खमंग असे भाजायचेत. थोडंसं गॅस कमी करतोय. सो कैरीपासूनचे असे कुठले वेगळे प्रकार आहेत जे तुम्ही करता पण आजकाल लोकांना माहिती नाही आहेत? वर्षाजी राठोड, तुमच्या किचन टिप्समुळे आम्हाला खूप हेल्प झाली. टीनेजरच आहे बट मला कुकिंग खूप आवडायला लागलेत. वर्षाजी राठोड, मला खूप छान वाटलं की तुम्ही टीनेज असूनही स्वयंपाकामध्ये रुची घेता, आवड घेता. सो याचं श्रेय तुम्हाला आहे खरंच. या वयात एकतर यामध्ये रस घेणं स्वयंपाकामध्ये आणि ते करणं तितक्याच तन्मयतेने हे कौतुकास्पद आहे. सो तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा. <laughs> माझी मुलगी पण टीनेज आहे, जी मला मागे जाऊन मागे उभं राहून तोंड वाकडं दाखवते, पण ती पण छान करते. फक्त तिचा पिंड वेगळा आहे, तिला स्वयंपाक करायला आवडतं. रोजचं बेसिक तर ती आरामशीर करते, पण तिचा जास्त कल बेकिंग म्हणजे थोडंसं कॉन्टिनेंटल क्युझिनवर तिचा भर जास्त आहे. त्याच्यात ती केक उत्तम बनवते, कॉफीज, शेक्सचे प्रकार वेगवेगळे उत्तम करते, टार्ट्सचे वेगवेगळे प्रकार उत्तम करते. चला आता शेंगदाणे भाजत आलेले आहेत. यामध्ये अगदी अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे आणि त्यासोबतच एक चमचा सुकं खोबऱ्याचा किस. आता हे एकत्र भाजून घ्यायचं. येस, बघा छान असं खमंग भाजलं गेलं पाहिजे. आता हे भाजून झालं की लगोलग बाजूला काढून घ्यायचं. मी डायरेक्ट थेट मिक्सरच्या भांड्यामध्येच काढते कारण आपण लाईव्ह करतोय.
थोडंसं हे स्वच्छ करते भांडं. हे बघा. सो पुन्हा तीच तडका कढई घ्यायची आणि थोडंसं तेल, पाणी यातलं आपण उडेपर्यंत थांबूयात. येस, यामध्ये अगदी थोडंसं तेल घालूयात. छोटूसा चमचाभर तेल पुरेसं आहे. आता यामध्ये कढीपत्ता, बाकी काही घालायचं नाही फोडणी, आणि कैरी, जितकी कैरी आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात कढीपत्ता. कढीपत्त्याची चव या चटणीमध्ये कमाल लागते. आता हे पटकन शिजावं म्हणून मीठ घालते. आता झाकण न ठेवता कैरीच्या अंगच्याच रसमध्ये हे शिजण्यासाठी ठेवूयात. चला, कैरी तर शिजतीये, पण तोवर इथे हे बघा, हे सुकं किसलेलं खोबरं आणि हे जे शेंगदाणे आहेत हे घ्यायचे आणि याची भरड काढायची आणि हे काढून घेऊयात बाउलमध्ये. आता जी मंडळी नंतर जॉईन झालेली आहेत त्यांच्याकरता सांगते, आपण कच्च्या कैरीचं मस्त चटणीचा प्रकार करतो, ज्याला तिखटी असं म्हटलं जातं. कमाल लागते. यामध्ये मुख्य स्वाद जो असतो तो कढीपत्त्याचा असतो. आता इथे काय केलं, शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं भाजून मिक्सरला फिरवून घेतलंय आणि तेल टाकून त्यात कढीपत्ता, कच्च्या कैरीच्या फोडी घालून त्या फोडी शिजण्यासाठी ठेवल्या. आता त्या फोडीमध्ये बाकी पण पदार्थ आपण घालणार आहोत, लाल तिखट, गूळ आणि मीठ. पण ते करायला आता तितका वेळ नाहीये, म्हणून इथे काय केलंय, हे मी तयार करून ठेवलं शिजवलेलं मिश्रण. हे पण होईपर्यंत आपलं कढईतलं मिश्रण शिजेल. थोडंसं मीठ घालते चवीपुरतं, झाकण लावायचं आणि फिरवायचं मिक्सरला.
हे बघा, सुंदर वाटलं गेलेलं आहे, वाटण तयार आहे. आता हे ही जी चटणी आहे ना, यामध्ये आपण अजिबात आहे ना पाण्याचा अंश वापरत नाही, पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि हे जे आपण केलेलं आहे खोबऱ्याचा किस वगैरे मिक्सरला फिरवून घेतला, हेही नंतर मिसळायचं. हे बघा, ही चटणी दाटसर असते, त्यामुळे हे वाटणात घालायचं नाही काहीच, हे नंतर वेगळं असं मिसळून घ्यायचं. चला, छान दिसावं जरा बॅकड्रॉप टाकते. आणि हे अशी सुकी झाली पाहिजे, कोरडी नसते, हे ओलसर नसते फार ही चटणी, सुकी सुकी झाली पाहिजे. चला, ही आपली कच्च्या कैरीची तिखटी तयार आहे. आता तुम्ही विचाराल की चव कुठे याच्यात, बाकी सगळं कुठे आहे, दाखवते, सांगते. हे बघा, आता इथे ही कैरी हलकीशी शिजत आली की यामध्ये लाल तिखट घालायचं आणि गूळ घालायचा आणि ही एकत्र एकजीव करायची आणि शिजवून घ्यायची. सो तिखट पण शिजलं जातं आणि कैरी देखील छान शिजली जाते. सो गॅस खूपच मोठा आहे, कमी केलं. ही कैरी शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून मग मी इथे कैरी हे सगळं करून शिजवून मिक्सरला वाटून घेतले. चला, बरेच मंडळी आता जॉईन झालेली आहेत. तर रेसिपी मी तुम्हाला सांगते. कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे तिखटी. तिखटी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, तर आज आपण कच्च्या कैरीची तिखटी केली आहे. बेसिकली भाजी वगैरे खायचा कंटाळा आला तर ही तिखटी करून खाऊ शकता. तर यासाठी काय केलं, अगदी चमचाभर शेंगदाणे, पाव चमचा भाजून घेतले, शेंगदाणे भाजले की पाव चमचा तीळ घातला आणि एक चमचा सुक्या खोबऱ्याचा किस एकत्रच भाजलं आणि हे भाजल्यानंतर त्याची भरड आपण मिक्सरमध्ये काढून घेतली.
ती भरड काढून घेतली आणि मग तेल गरम करून त्यामध्ये फोडणीमध्ये भरपूर कढीपत्ता, जितकी कैरी आहे त्याच्या अर्धा कढीपत्ता घ्यायचा. मग त्यामध्ये कैरीची फोड घालायची, साल काढलेल्या कैरीची फोड, आणि हे थोडं मीठ घालायचं आणि त्याच्या अंगच्या पाण्यातच शिजवून घ्यायचं मिश्रण. वरनं ॲडिशनल पाणी अजिबात घालायचं नाही. शिजत आला की त्यामध्ये लाल तिखट आणि गूळ घालून पुन्हा गूळ विरघळेपर्यंत शिजवायचं. मग हे शिजलेली कैरी, कढीपत्ता, लाल तिखट, गूळ, मीठ मिक्सरला फिरवायचं आणि इथे जो आपण कूट तयार केला त्यामध्ये मिसळायचं. तर ही तिखटी अशी घट्टसर दाटसर झाली पाहिजे. पानाच्या डावीकडे वाढण्यासाठी अगदी सोयीची पडते आणि एकदम चटपटीत होते. हे बघा. आणि हे जे शेंगदाणा वगैरे आहे ना कूट, त्याची चव पण कमाल लागते. खाऊन बघते थोडीच. हम्म, माइंड ब्लोईंग, कमाल. नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. गूळ खूप घालायचा नाही आहे, अगदी चमचाभर गूळ मी घातला. तो कैरीचा आंबटपणा, तिखटपणा बॅलन्स झाला पाहिजे. आणि हे भाजलेलं जे आपण घातलंय शेंगदाणे, खोबरं, हा हा अफलातून. म्हणजे तुम्हाला त्याच त्याच चटण्या खाऊन कंटाळा आला असेल ना, हे असे व्हेरिएशन्स करा, जबरदस्त होतात, जबरदस्त लागतात. चला, हॅपी विमेन्स डे. येस, जागतिक महिला दिनाच्या सगळ्या महिलांना, सगळ्या वयोगटातील महिलांना खूप मनापासून शुभेच्छा, खूप खूप प्रेम आणि असा व्हर्च्युअल हग सगळ्या जणींना, व्हर्च्युअल गट घट्ट मिठी, टाईट मिठी. येस, हो, इथून पुढे माझं पण टाईट शेड्यूल आहे आजपासूनच. इनफॅक्ट आता लाईव्ह झालं की मी कार्यक्रमाला पळणार आहे. उद्या आहे, परवा आहे, म्हणजे सलग दहा तारखेपर्यंत I guess events lined up आहेत महिला दिनाचे. सगळ्यात छान जो इव्हेंट होणार आहे तो उद्या संध्याकाळी आहे. सांगेल मी तुम्हाला काय आहे ते, अगदी माझ्या हृदयाच्या जवळचं आहे. तुमचे व्हेज रेसिपीज रेग्युलर ट्राय करतो आम्ही. Thank you so much चेतनाजी. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एखादा खमंग लाईव्ह सोबत. चटण्या भरपूर आपण आणखी प्रकार बघणार आहोत. फक्त तेरा एपिसोड करून मी काय थांबणार नाहीये, भरपूर चटण्यांचे प्रकार बघणार आहोत. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
ते करू का बंद?